पोचलो माहेरी. कालच यायचं होतं, अचानक पावसाने घोटाळा केला आमचा यायचा. पोचलं.
मम्मा
काय
म्हणे मावशी नाही ना?
नाही ना, मनू मावशी नाही, पलू मावशी नाही. हिचा अजून प्रश्न, शाळा ऐकली का?
झाली मायवानी म्हातारीन काय आता इथं पडला.
ही कधी येतच नाही. हा म्हातारी आजी बसली, आजीला जेवायच्या.
सांग मम्मा.
हा येणार आहे पलू मावशी, मनू मावशी नाही आलेली.
मग कुठे?
अण्णा कुठे बाय?
शाळा ऐकले बाई अण्णानी, विचार बरं अण्णाला.
आ?
शाळा काय म्हणली आहे ना?
अण्णा
पिऊ म्हणते शाळा कुठे गेल्या?
आहे. आता नाही पोर येते अगं.
चरायला गेले बघ परिसर. दरवेळेस पिऊ सुद्धा आले की माझी बारकी बहीण असायची, पण तीही पुण्याला गेलेली होती.
आता एक झाला.
तर त्यानंतर मग आता वाजले तर अकरा नऊ वाजताच यायचं म्हणून तिथे बघा कुरकुरे घेतलेले होते पप्पाने. तो उपवास होता आज मला, त्यावर राजगिऱ्याची वडी घेतली. येताना पनीर आणलेलं होतं. आजीला भूक लागली होती कारण अकरा वाजले होते. नारळसुद्धा मी कालच रविवारीच फोडला होता. तर दूध आणलं होतं, दूधसुद्धा तापवायचं होतं, कच्चं दूध होतं. आप्पे बनवायला मी आप्पे पात्र वगैरे घेऊन आलेले आणि पीठसुद्धा घरी बनवून आणलेलं, कारण की आजीला खूप आप्पे आवडतात, त्यामुळे आणलं होतं. तर मोबाईलचा चार्जर, त्यानंतर मग कोथिंबीर आणली होती, हिरव्या मिरच्या, थोडेसे फुलं आणलेली होती. तर आता मला आप्पे बनवून घ्यायचे होते, कारण आजीला पिऊला नसतं भूक लागली होती, पिऊनीसुद्धा यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे पटकन आप्पे बनवून घ्यावं म्हटलं. त्यानंतर अशी मांजर तोंड धुत असली की पहिली आजी म्हणायची की कोणतरी पाहुणं येणार किंवा कावळा जर दारापुढं आला की ओरडला काव काव केलं की. तुमच्याकडे आहे का अशी पद्धत? नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतर मी दूध तापवलं, आप्पे बनवले. तिथे छान असे आप्पे झालेले, मस्त टम फुगलेले आहे. तर मी क रविवारीच भिजायला घातलं, कारण आजीला आवडतात, त्यामुळे एकच दिवस यायचं, त्यामुळे तिच्या आवडीचं सगळं आम्ही बनवत असतो. त्यानंतर बघा मावशीने येऊन आम्हाला सरप्राईज दिलं पिऊच्या.
आता लय मोठं झालंय ना का करू?
बघ पिऊ आली का नाही मावशी?
तुझं लय ते मोठं आहे.
आल्या तिन्ही मावशी आल्या. आ? आल्या आल्या विचारती शाडू कुठं म्हणून मावशी येणार नाही का, पल्लू मावशी येणार का?
पण नाही करून झाला का मनू मावशीला? मनू मावशीला इसारीच काय सगळी.
मनू मावशीला मेसेज केलता, मनू मावशी म्हणली बहू, मग आम्हाला राग आला, आम्ही नाही केला. दाखव पाय तुझा, दाखव दाखव नाही ना कशी कुऱ्हाड लागून घेतली सकाळ सकाळ. हा का शनी झगा मगा तू बघ लिपस्टिक बिपस्टिक अंगापेक्षा बंगा मोठा.
मी मेकअप केलाय बिचारा.
हा तेच आहे, तेच आहे.
पार्लरवाली असल्या मग काय. आता आल्यात, आता बघ एक एक भांड्या बसणार आहे. आल्यापासून मी किचनवर लगेच.
आमच्या बाब्याला बोलव ना. बाब्याला बोलव यांना जायचं.
हा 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 आले जात बोलविते त्याला. तरी तो माझा राडा पडलेला आहे. पीठ मळून ठेवलंय. पनीरची भाजी, छान पनीरची भाजी. आणि घर सारून घ्यायचं तर चूल सारवायची होती, भांडी पुसायची होती, लय कामं पडलेली आहे. ते आले अचानक बघा मस्त असं छान अशी पनीर. बघू आता चव कशी लागते ते. तो घाम आलेला आहे, आज खूप गरम होत आहे, आभाळ वाचत आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. तर चला मग आवरून येते सगळा पसारा वगैरे. तर अचानकच माझी बारकी बहीण आली, कारण की ती माझ्या मोठ्या बहिणीकडे गेली होती. तिला मेसेज केला होता, तू येणार करायची, म्हणजे नाही येणार. तिने येऊन मला मला सरप्राईज दिलं. त्यानंतर मी अगोदर पनीरची भाजी वगैरे बनवली, पीठ मळून ठेवलं होतं, सर्व पसारा वगैरे आवरून घेतला, भांडी घासली. तोपर्यंत माझ्या मोठ्या बहिणीने बारकी बहिणीने चपात्या केल्या. तर तिला जायला सुद्धा उशीर झाला होता, त्यामुळे मला आधी जेवून घे, मग राखी बांधू, मग तुम्ही राखी बांधली की पटकन जायला. तिला यायलाही टाईम नसतो आणि थांबायलासुद्धा नसतो. तर त्यानंतर तिथं चांगल्या मस्त टम चपात्या चाललेल्या आमच्या, चहा वगैरे केला, तर आजी संग गप्पा मारत वगैरे. त्यानंतर आमचा असा झाला राखीचा कार्यक्रम. बघा पुढे.
जे तो आता झगाच मोठा दिसतोय तुझ्यापेक्षा.
तिचा जगाच मोठा आहे. चालली पिऊची रक्षाबंधन. मांजर हो बाजूला ग.
आयुष आयुष इकडं इकडं दे तिला गिफ्ट.
गिफ्ट काय आणलंय ग बाबूनी? दाखव ग गिफ्ट काय दिलं बाबानी. हा, छान गळ्यातली.
पिऊ ये चल पटकन, आम्हाला उशीर झाला.
पिऊ वा वा.
बाहेर कुठे गेला? त्याला बोलव जा बाहेरून.
यांचा फोटो.
हात ताट धर फक्त. इकडे बघ माझ्या कॅमेरात. दिसते पिऊच येत नाही. दोन राहू दे.
अण्णाला आवडते तशी राखी. तर अशी राखी अण्णाला आवडते. तर आजी म्हणत होती अण्णाला दुसरी का नाही राखी आणली, माझ्या लक्षातच राहिलं नाही, कारण की मी एक डझन राख्या घेतलेल्या होत्या, त्यामध्ये मला तिथे स्टॉलवरती भेटल्याच नाही अशा राख्या. जर अशा राख्या जर दिसल्या तर मग लक्षात राहतं, त्यामुळे तिथं काय मला राख्याच असल्या दिसल्याच नाही. तर त्यानंतर बघा पिहूला गिफ्ट दिलं म्हणून सिद्धीलासुद्धा हे झालं, मला का नाही आणलेलं, त्यांनी असं लपून ठेवलेलं होतं. पिहूला दिलं, त्यानंतर त्यांनी सिद्धीला सुद्धा दिलं. तर हिने बघा असं वाकडंच ताट केलं, अख्खा दिवातलं तेल कुंकाच्या याच्यात सांडवलं, हळदीच्या याच्यात. तर अशा पॅन्डलची डिझाईन्स आणलेली होती तिने चैनीच्या गळ्यातली.
मागून झाले व्हिडिओ पहिला लावा लागेल.
त्यानंतर आता भावाला पप्पाला ओवाळायचं होतं, त्यांची झाली होती रक्षाबंधन साजरी.
मला चॉकलेट मम्मा मला चॉकलेट
यांची खात खातच झाली होती चॉकलेटीवरून यांची भांडणं, मला चॉकलेट तिला चॉकलेट.
आणि अन्नाला
तर बघा हिला पण चॉकलेट. त्यानंतर मग पप्पाला ओवाळून घेतलं मोठ्या बहिणीने.
रुपया कुठे आहे ग?
आता त्याच्यातच ग माझ्या चॉकलेट येते याच्यात, मोठा आवाज हा.
चला मम्मा चांगले दे काय
असं धरा. तुम्हाला कुठं जायचे खेळायला?
फोडून दे गे फोडून दे.
फोड जयंती आपली किती मला पण हे घे ग ओवळ, लगेच ओवळ त्याला ओवळ.
तर मोठ्या बहिणी ओवाळ, बारक्या बहिणीला म्हणलं तो ओवाळती, म्हणजे तू ओवाळ मग ओवाळ येते मी. त्यानंतर मी त्याला ओवाळून घेतलं, कारण की मोठ्या बहिणीला जायचं होतं, दाजीला कामाला पण जायचं होतं, त्यामुळे मग तिचा पायसुद्धा दुखत होता, तिला दवाखान्यातसुद्धा जायचं होतं. त्यामुळे मग लवकरच रक्षाबंधन साजरी केली, कारण की आम्ही दो दीड वाजले होते, पावणे साडेबारा वाजता आली आणि तासभरच बसली. दीड वाजले होते आम्ही त्याला ओवाळीत होतो वर. तर तिची जायची सुद्धा घाई. तर बघा याने मला ताटामध्ये दहा रुपये टाकलं. त्याला माहिती हिच्याकडं पैसे असतात, ही ताटात जर टाकलं ती पुन्हा रिटर्न देत असती, त्यामुळे त्याने टाकलंच नाही.
हम्म.
तुमची झाली तयारी चालली, यायला दम नाही जायला दम नाही, अर्धा तास फक्त थांबली.
आता काय
कंप्लेट आपण दीड वाजता.
यायला यायचं काय? ए पलू, यायला यायचं.
नाही.
मला जायचे ना,
धर.
मी पण चालले. दीड वाजता, पाच वाजता तर हिराले चमकतोय बघा, कानात लावून चमकत आहे.
नाही पण आणि आणायला तरी त्याला तरी.
धर. धर. अगं, ही सोनपापडी ना नीट ठेव, नाही तर मुंग्या लागून जातील.
हा ठेवत ना.
इकडे बघ दीदी, खाली सोडते तिथं, सोडते खाली जागा.
इकडे बघ जागे भारी असती. काही नाही जायला पण नाही, काय नाही. टाटा.
तिच्या कानातलं कुठे गेलं?
गेली सगळी जण गेली, मोठी बहीण गेली. छान असा पाऊस गरजत आहे बघा, आवाज येत असा. आभाळ आलेला आहे आणि पाऊस काल आलेला आहे आज पण टिपक टिपक.